जय शिवराय मित्रांनो, उद्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने आपण मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने हा उत्सव साजरी करणार आहोत. परंतु हा उत्सव साजरी करत असताना आपण काही कायदेशीर नियमांचे पालन करणे आवश्यक व जरुरीचे आहे. ते कोणते हे जाणून घेऊया. शिवजयंती साजरी करणं हे आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. त्यासोबतच कायदा सुव्यवस्थाचे पालन करणं हे आपल्यासाठी आवश्यक व बंधनकारक आहे. मिरवणूक काढण्यासाठी परवानगी. जर आपण मिरवणूक काढणार असाल तर त्याआधी आपल्याला पोलिसांची परवानगी घेणं आवश्यक आहे. तसेच जर आपण DJ ध्वनिक्षेप लावत असाल तर तरीसुद्धा त्याची वेगळी परवानगी आपल्याला घ्यावी लागते. DJ आणि आवाज मर्यादा नियम. जर रात्री 10 नंतर मोठ्या आवाजात DJ लावणं हे गुन्हा ठरू शकतं. तसेच जरी सण आपल्यासाठी सण असला तरी आवाज मर्यादा नियम हा सर्वांसाठी लागू असतो. सार्वजनिक ठिकाणाचा वापर. रस्त्याच्या कडेला अडथळा निर्माण होईल किंवा रस्त्याला वाहतुकीला अडथळा निर्माण होईल अशा ठिकाणी सभा स्टेज उभा करणं हे कायदेशीरदृष्ट्या चुकीचे ठरते. परंतु जर का आपण एखादं सभामंडप किंवा एखादं मंडप उभा करत असाल तर त्याआधी आपल्याला स्थानिक प्रशासनाची परवानगी घेणे आवश्यक व जरुरीचे असते. कायदा व सुव्यवस्था राखणे. अशा आनंदाच्या क्षणी आपण कोणतेही धार्मिक भावना दुखावणारे किंवा कोणत्याही धार्मिक भावना दुखावतील अशा प्रकारचे भाषण करू नये. मूर्ती पुतळे बसवण्याचे नियम. जर आपणास कायमस्वरूपी मूर्ती पुतळे बसवायचे असतील तर आपल्याला प्रशासनाची, शासनाची परवानगी घेणे आवश्यक असते.